नमस्कार मित्रांनो, Om engineers auto body building ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अशोक लेलँड बडा दोस्त या चासीवरती कंटेनर बनवलेला आहे, त्या व्हिडिओबद्दल माहिती घेऊ. ह्या चॅनलला प्रथम आपण व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, त्यामुळे पुढील नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आमचा व्हिडिओ लाईक करा आणि काही कमेंट असतील तर त्याही कळवा. तर मित्रांनो, आपल्याकडे ही गाडी औरंगाबादवर तर हे च्यासी आलेले आहे. तर चासीवरती आपण हे मालवाहतूक कंटेनर बनवलेलं आहे. त्यांच्या गरजेनुसार ड्रायव्हरच्या डोक्यावर एअर कॅनोपी बनवलेली आहे. वर चढण्यासाठी आपण हे शिडी बनवलेली आहे. वर काय जाऊन साफसफाई किंवा वरती जाऊन झोपायचं असेल तरी झोपता येईल. डिझेलचे गार्ड बनवलेलं आहे यामध्ये मजबूत असं. साईडला मडगाड चांगल्यापैकी बनवून दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. कंपनीचे फायबरचे मडगाड असतात, ते चांगले मडगाड बनवले. गाडीला वेगळा लुक येण्यासाठी दोन कलर मध्ये ब्रँडिंग केलेलं आहे. पाठीमागे मजबूत असा बंपर लावून दिलेला आहे आणि मागे कंटेनर रबर बिल्डिंग मध्ये व 3 आणि 3 6 इंचेस मध्ये आपण बॉडी बनवलेली आहे. ते एकदम ट्रक टाईपचे हेवी कॅच कॅमर लॉकिंग लावून दिलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. खूप मागे रेडियम वगैरे केलेलं आहे. तर ह्या साईडने आपण गाडी पाहू शकता. इकडे साईडचं गार्ड छोटस बनवून दिलेलं आहे, बॅटरीचं लॉक वगैरे बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आतमध्ये बॉडी कशी बनवली ती पाहूया. ते पाहू शकता, खाली आपण सेन्सर वगैरे लावून दिलेले आहे, इंडिकेटरचं गार्ड बनवलेलं आहे, ते हेवी ड्युटी लॉकिंग आहे. ते दोन्ही मजबूत असे लॉक दरवाजे बसतात. तर ह्या गाडीमध्ये फ्लोरिंगला एकदम मजबूत अशी चेकर प्लेट लावून दिलेली आहे. 3 mm ची फ्लोरिंग चेकर प्लेट आहे आणि गाडीला हे साईडला 16 गेज 1.6 शीट मारलेलं आहे, रूफलाही बेंडिंग शीट मारलेला आहे. पुढे कॅनोपी बनवलेली आहे. त्या कॅनोपी मध्ये कधी माणूस झोपूही शकतो, ड्रायव्हर वगैरे, किंवा काही सामान ठेवायचा उपयोग होतो. साईडला मटेरियल बांधण्यासाठी खाली आणि वरती असे हुक लावून दिलेले आहे. गाडीमध्ये आपण लाईटही लावून देत असतो.
तर लाईट दाखवतो तुम्हाला. गाडीमध्ये आपण अशी लाईट लावलेली आहे, बटन हे तसं आहे. हे ब्ल्यू कमी लाईट आहे, नाईट विजन, आणि फुल लाईट आहे. लाईट लावल्यानंतर आतमध्ये पुरेसा लाईट उजेड पडतोय. अशा सुंदरशा बॉडीसाठी कृपया Om Engineers मोशी येथे नक्की संपर्क साधा. तुमच्या बॉडीसाठी काय योग्य आहे त्याच्यासाठी कोटेशन घ्या. आणि चला आता भेटूया ह्या कस्टमरशी. मित्रांनो, आपण भेटूया. हे आपले कस्टमर औरंगाबादवरून आले, तर त्यांना त्यांचं नाव विचारूया. तुमचं नाव सांगा ना.
राहुल सांगळे.
आपल्या कस्टमरला, व्ह्युअर्सला तुमचं नाव सांगा ना साहेब.
माझं नाव राहुल अनिल सांगळे. मी छत्रपती संभाजीनगरवरून आलेलो आहे. युट्यूबवर व्हिडिओ पाहूनच आलो. बॉडी व्यवस्थित बनलेली एकदम, पाहिजे तशी समाधानकारकरित्या एकदम छानपैकी बॉडी बनवली आहे.
मनासारखं सगळं काम झालेलं आहे.
हो, एकदम चांगलं बनवलं.
म्हणजे तुम्ही तुमच्या तिकडच्या बाकीच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना आमच्याकडे पाठवणार बॉडी बनवायला?
साहजिकच. आणि माझी एक अजून एक गाडी टाटा एस मेगा, ती पण आणणार आहे मी इकडं बॉडी बनवायला.
चला, धन्यवाद. Om Engineers परिवाराकडून तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा नवीन गाडीच्या. या परत लवकर भेटूया.
चालेल.
चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात परत. जय हिंद, जय Maharashtra.